आज आपण या व्हिडिओमध्ये ST बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक चांगली व आनंदाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यांना जोडणारी राज्य मार्ग परिवहन महामंडळाची ST bus ही खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणजेच लाईफलाईन मानली जाते. वाट पाहीन पण एसटीने जाईन असे म्हणणारे हजारो लाखो प्रवासी आजही आपल्या लाल परीची वाट पाहतात. अवघ्या 30 बसगाड्यांनी सुरू झालेल्या ST महामंडळात आज जवळपास 14 ते 15 हजार गाड्यांचा ताफा आहे. काळानुरूप ST बसमध्ये परिवर्तन होत गेले. हिरकणी म्हणजेच एशियाड, अश्वमेध, शिवनेरी असे अनेक टप्पे गाठणाऱ्या एसटीचा प्रवास आता ई बस, आरामदायी लक्झरी, शिवाई व स्लीपर कोच पर्यंत येऊन ठेपला आहे. अशातच प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. ST महामंडळ हळूहळू कात टाकत आहे. काळानुरूप ST महामंडळ आपल्या सेवेत आणि बसगाड्यांमध्ये मोठा बदल करत आहे. प्रवाशांचा प्रवास हा अधिक आरामदायी व सुखदायक व्हावा यासाठी नवीन आधुनिक लक्झरी आणि चांगल्या दर्जाच्या बसगाड्या महामंडळाच्या ताफ्यात दाखल होत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार 5150 नवीन एअर कंडिशन म्हणजेच वातानुकूलित ई बस गाड्या खरेदी करण्याचा मोठा निर्णय राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात ST महामंडळाने घेतला आहे. या सर्व नवीन लक्झरी एसी बसेसना अत्यंत माफक तिकीट दर आकारण्यात येणार आहे. म्हणजेच प्रवाशांना कमीत कमी तिकीट भाड्यात या नवीन आलिशान आरामदायी लक्झरी ई बसेस मधून प्रवास करता येणार आहे. ST महामंडळाच्या ताफ्यात आता 5150 नवीन ई बस गाड्या दाखल होत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी वातानुकूलित एसी नवीन बसेसचे लोकार्पण होणार आहे. ठाणे येथील खोपट बसस्टँडवर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5150 एसी बसेससाठी राज्यातील 173 पेक्षा जास्त बस स्थानकांवर ई बस चार्जिंग स्टेशन निर्माण केली जात आहेत. 34 आसनी वातानुकूलित ई बसेस उद्यापासून म्हणजेच बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी पासून बोरिवली, ठाणे, नाशिक या मार्गावर धावणार असून या बसगाड्यांचे तिकीट भाडे सध्याच्या हिरकणी म्हणजेच एशियाड बसेस इतकेच असणार आहे. प्रवाशांसाठी आनंदाची व दिलासादायक बातमी म्हणजे या नवीन एसी लक्झरी ई बसेस मध्ये महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास करता येणार आहे, तर 65 ते 75 वर्षांपर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना 50% तिकीट सवलत म्हणजेच हाफ तिकिटात प्रवास करता येईल. याशिवाय 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना 100% तिकीट भाड्यात सवलत देण्यात येणार आहे. म्हणजेच 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत फ्रीमध्ये या बसेसमधून प्रवास करता येणार आहे. या नवीन लक्झरी ई बसेस राज्यभर सुरू झाल्यानंतर प्रवाशांना स्वस्त तिकीट दरात एअर कंडिशन नवीन ई बस गाड्यामधून आरामदायक प्रवास करता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.